नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. रामगुरवाडी रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामस्थांनी वैतागून केली रस्त्यावरच भात लागवड. खानापूर शहरापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या व खानापूर जांबोटी मार्गापासून अंदाजे सातशे मीटर दूर असलेल्या रामगुरवाडी गावाकडे जाणारा सातशे मीटर रस्ता दोन वर्षापूर्वी खानापूर तालुक्याच्या माजी आमदार अंजलीताई निंबाळकर यांच्या कारकिर्दीत करण्यात आला होता. परंतु हा रस्ता केलेल्या महिन्याभरातच हा रस्ता उखडून गेला. ग्रामस्थांनी त्यावेळी अनेक निवेदने देऊन आंदोलन सुद्धा केले होते, परंतु या रस्त्याकडे आजतागायत दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना चिखलातून जावे लागत आहे. याचा नाहक त्रास विद्यार्थीसह ग्रामस्थांना सुद्धा होत आहे. अनेक निवेदने देऊन सुद्धा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेवटी ग्रामस्थांनी आज मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी सदर नादुरुस्त चिखलमय रस्त्यात भाग ला भात लागवड केली व प्रशासनाचा निषेध केला. याबाबत खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता ते म्हणाले की केंद्र सरकारकडून पी एम जी एस प्रगतीपथ केंद्र सरकारचा मोठा वास वाटा असलेल्या योजनेतून केंद्र सरकारचे पाच हजार कोटी व राज्य सरकारचे अकराशे कोटी यामधून राज्यात रस्ते करण्यात येणार आहेत. त्या योजनेतूनच खानापूर तालुक्यासाठी पस्तीस किलोमीटरचे रस्ते मंजूर करण्यात आले आहेत. त्याची सुरुवात पावसाळा संपल्यानंतर खानापूर तालुक्यात लवकरच करण्यात येणार आहे. त्या योजनेतूनच या रामगुरवाडी रस्त्याची सुद्धा निर्मिती करण्यात येणार असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. याबाबत माहिती देताना ग्रामस्थ म्हणाले की,
काय करायचं माय?
भात लावलोय रोडावर. मग काय प्रशासनाला बी काय जाग नाही, का नाही. सर्व सर्व रोड खराब होऊन गेला. शाळेच्या मुलांना जाय यायला त्रास व्हायलाय, त्यांच्या अंगावर पाणी शिडायलंय गाड्यांचं, त्यांचे पाय कुजायलेत. खडी टाका खडी टाका म्हणून सांगितलं, आमदार साहेबांना बोललो, आमच्या पंचायतला सांगितलं, तरी कोणा दाद घ्यायला तयार नाही. म्हणून आता भात लावून ते तरी एक पीक घ्यायचं म्हणायलोय. जरा बघा प्रशासनाला जरा काहीतरी हे विचार करायला सांगा साहेब.
जवळ पुढे.